शान्तिर्भवतु, सर्वारिष्टशान्तिर्भवतु। अस्य श्री
अभिषेक करा, अभिषेक करा.
भवानी की जय, रेणुका माता की जय, परशुराम भगवान की जय, मंगलमूर्ति.
रे बाबा.
कोणाचा नारळ?
दुसरं द्या आता. तेच नका देऊ.
चला, चला, समोर या.
दादा, थोडा प्रसाद टाका, आम्हाला टाका. त्याच्यात हा.
शांत.
दुसरं दार आहे द्या.
याच्यात टाका.
टाकत नसते. चला, समोर या. या, समोर या. दक्षिणा जवळ.
दक्षिणा.
थोडा दक्षिणा जवळ.
ॐ प्राणाय स्वाहा, समानाय स्वाहा, अपानाय स्वाहा, उदानाय स्वाहा. पूर्णब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामि. महानैवेद्यं समर्पयामि. नमस्कारं करोमि. ॐ प्राणाय स्वाहा, समानाय स्वाहा, उदानाय स्वाहा. पूर्णब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामि. नमस्कारं करोमि. जय जगदंब, जय जगदंब, जय जगदंब. महानैवेद्यं समर्पयामि. नमस्कारं करोमि. पूर्णब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामि.
सोने मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरा गौरी कुमारा, चंदनाचे ओटी कुंकुम केशरा, हिरे जडिता मुकुट शोभ शोभरा, दुंदुंदे नूपुरे. मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान शरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. मूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान शरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. ब्रह्मांडी माळा ऐसे गंध काळा
तुझ बहुदया हो. हे सुखी सत्य असत्य अनुभव आलो मी पावया हो. करेल तैसे तरी परी विलवितरसची महाकालिके हो.
मोराची करुणा वाणी आयते हो.
फिरलो वारी मजला दुःखही सोशिना हो. अजोनी अंबे तुझला माझी करुणा का येईना हो. तारी अथवा मारी करिले चरण मी सोडिना हो. कृपा केल्या वाचून विना मुख परतून मी जाईना हो. तुझ विन जगी कोणाचे वजपत प्रसादे अंबिके हो. भर भर नर मोराची करुणा वाणी आयते हो. कोणी करुणा वाणी हृदय प्रेमे जवली हो. प्रसन्न मुख जगदंबा अंबा प्रसन्न झाली हो. आदरा मजवर जाया प्रगटून पुढे.
उभी रायली हो. भक्तांकित अभिमानी विनोदाची माऊली हो. ते निज इच्छा मात्रे सूत्र घालवी कवतुके हो. भरभर नर मोराची करुणावाणी आयके हो. तुलसयागन गरजे तव हृदयंबर रेणुके हो. भरभर नर मोराची करुणावाणी आयके हो. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि.
जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर आणि या ठिकाणी माझ्यासोबत आहेत माहूरगड देवस्थानचे मुख्य वंश परंपरागत पुजारी आणि माझे बंधू, माझे मित्र शुभम दादा भोपी सुद्धा. आणि या ठिकाणी आज आम्ही जो व्हिडिओ शूट करत आहोत, या व्हिडिओचं प्रयोजन म्हणजे आम्ही या ठिकाणी दाखवत आहोत ती म्हणजे माहूरगडावरून नवरात्र उत्सवासाठी देवस्थानला नेली जाणारी देवीची ज्योत, जिला जागती ज्योत सुद्धा म्हणतात. रेणुका मातेचं अतिशय प्रसिद्ध असं जुनं पुरातन एक पद आहे बरं का. त्या पदामध्ये असं म्हणतात, रेणुका जागती ज्योत माहुरात, मैराळ दैवत करकुंभात जिरजी. आणि याचा अर्थ असा की रेणुका माता ही सती आहे आणि सतीची ज्योत ही सदा जागृत असते. राजस्थानी भाषेमध्ये आपण ऐकतो, सतकी ज्योत सदा निराली जय हो सती. तसं आपण म्हणूया, सतकी ज्योत सदा निराली जय हो सती माता रेणुका माहूरवाली. तर या ठिकाणी अमरापूर, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर येथील जे भाविक आहेत ते या ठिकाणी माहूरगडावरती आई रेणुका मातेची ज्योत घेण्यासाठी आले होते. अशा मोठ्या प्रकारच्या टेंभ्यामध्ये ज्याला त्यांनी ज्योत घेतलेली आहे, तर ही ज्योत या ठिकाणी शुभम दादांनी त्यांना प्रज्वलित करून दिली. तर याबद्दल आपण थोडीशी माहिती सुद्धा घेऊ, त्याबद्दल ते बोलतील. परंतु काही जणांच्या मनामध्ये प्रश्न पडेल की बाबा माहूरगडावरून घरी कशाला ज्योत न्यायची, घरच्या घरी माचीस पेटी नसते का? घरच्या घरी माचीसही असते, पेटीही असते, अग्नीही असतो. पण जी स्वतः अग्निजा आहे, जी स्वतः अग्नीमधून उत्पन्न झालेली आहे, महर्षी जमदग्नींच्या सोबत जिचा उद्भव अग्नीमध्ये झालेला आहे, अशा रेणुका मातेच्या अग्नी स्वरूपाला तिच्या मूळ स्थानावरून नेणे आणि स्वतःच्या मंदिरामध्ये प्रज्वलित करणे, जेणेकरून तिची ऊर्जा स्वतःच्या घरी सुद्धा अनुभवता येईल. आणि अशी ज्योत जेव्हा एखाद्या मंदिरामध्ये येते त्यावेळेला आजूबाजूच्या घरच्या भाविकांनी ह्या ज्योतवरून स्वतःच्या घरचा दिवा नेऊन प्रज्वलित करावा, 9 दिवस तो दिवा तेवत ठेवावा, अखंड ज्योत लावावी, अशा पद्धतीचा हा रिवाज असतो, ही प्रथा असते. तर या ठिकाणी आता जे दादा आहेत, तुमचं नाव काय?
लांडे पाटील.
लांडे पाटील.
आबा.
आबा पाटील लांडे आहेत. आपण यांना या प्रथेबद्दल विचारूया, किती वर्षापासून तुमची ही प्रथा आहे आणि नेमकं याचं स्वरूप कसं असतं?
14 वर्षापासून.
बरं, याचं स्वरूप कसं असतं?
आम्ही 2008 पासून श्री क्षेत्र अमरापूर येथे आमचे चेअरमन साहेब आणि संस्थांचे अध्यक्ष माननीय प्रशांत डॉक्टर प्रशांत भालेराव साहेब यांनी मंदिरात स्थापना केली आहे. आणि सन 2012 पासून आम्ही श्री क्षेत्र अमरापूर इथून श्री क्षेत्र माहूरगड इथं येतो आणि इथून ज्योत घेऊन आम्ही पायी ज्योत श्री क्षेत्र अमरापूर येथे घेऊन जात असतो. हे सलग आमचं 14 वर्ष आहे. आम्ही आमचे जे रेणुकामाता मंडळाचे सर्व कर्मचारी आणि पदाधिकारी श्री डॉक्टर प्रशांत नाना भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या आशीर्वादाने आम्ही हे ज्योत अखंडपणे आत्तापर्यंत आम्ही सलग 15 वर्ष आमचं हे चालू आहे, 14 वर्ष पूर्ण झाले आहे. आणि आम्ही सलग 5 दिवस प्रवास करून ही ज्योत आम्ही आमच्या मंदिरात नेतो श्री क्षेत्र अमरापूर येथे आणि ह्या ज्योतीने आम्ही आमच्या नवरात्रीची सुरुवात करतो.
बरं,
आणि सर्व विधी ह्या इथले चाली चालतात.
इथल्या पद्धतीनुसारच होतात.
विशेष म्हणजे 2008 पासून यांची ज्योत मीच प्रज्वलित करून देतो
हा.
हो.
गाभाऱ्यातून.
मार्गदर्शनाखाली.
आणि विशेष म्हणजे ही जी ज्योत आहे 2008 पासून आमचे मित्र शुभम दादाच करतात.
आणि समीर भाई
तर शुभम दादांना सुद्धा आपण या प्रथेबद्दल दोन शब्द.
अशा अनेक ज्योती इथून माहूर गडावरून वेगवेगळ्या गावी घेऊन जातात, भाविक भक्त येतात इथून. हे आता तुम्हाला जायला किती दिवस लागतात साधारण?
पाचव्या दिवशी पोहोचलो आम्ही.
पाचव्या दिवशी पोहोचतो तुम्ही अमरापूरला.
4 दिवस.
तर पुण्यातून, मुंबईतून, नगर, नाशिक, अनेक भागातून, इव्हन आंध्रातून सुद्धा लोक येतात.
बर बर, बापरे बापरे बापरे,
तर हे लोक इथून पायी जातात. ही जुनी परंपरा आजही चालू आहे आणि हे पुढे कायम चालू राहील.
चालू राहिली पाहिजे.
कोणी तुपाची ज्योत नेतं, कोणी तेलाची नेतं, ज्याच्या त्याच्या येतात.
या दादांनी दिव्याची ज्योत आणली आहे ना, त्याच्यावर खूप.
हो,
आता या ठिकाणी बघा एक दादा आहेत, या दादांनी चक्क घरचा नंदादीप आणला आहे आणि ते घरच्या नंदादीपामध्ये माहूरगडावरून ज्योत नेत आहेत. तर अशा पद्धतीनुसार ही प्रथा आहे. तर या ठिकाणी आपण आवाहन करूया, जशी आपल्या पिढ्याने पिढ्याने ही प्रथा परंपरा जोपासली, इथून पुढच्या पिढ्यांनी सुद्धा ही जोपासली पाहिजे. आणि ज्यांच्या ज्यांच्या गावामध्ये अशी रेणुका मातेची, तुळजाभवानीची किंवा आटल्या कुठल्या शक्तिपीठाची ज्योत येत असेल, त्या ज्योतवरूनच आपल्या घरातील नंदादीप त्या त्या लोकांनी तेवावा, 10 दिवस तरी तो ठेवावा.
10 दिवस तरी, वर्षभर तुम्हाला नाही होत तरी 10 दिवस तरी तुम्ही अखंड ज्योत चालू ठेवा. माता की.
तर भेटूया अशाच निरनिराळ्या माहितींसाठी शुभम दादांच्या सोबत आणखीन पुढच्या काही व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलचं नाव तर तुम्हाला माहीतच आहे, जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा. रेणुका माता की जय.